नमस्कार मैत्रिणींनो, आपण पाहणार आहोत lapandav याचा प्रोमो. काल आपण पाहिलं की सखी चाळीतल्या मुलांची शिकवणी घेत असते आणि सरकार तिला अजिबात यशस्वी न होऊ देण्याचा प्रयत्न करतात आणि कान्हाला मात्र सरकारच्या विरोधात न जाता यशस्वीपणे तिची शिकवणी त्याला पूर्ण करायची असते. म्हणून कान्हा एक छोटासा प्रयत्न करतो. एक गोळ्यावाल्याला म्हणजे बर्फचा गोळा, त्या गोळ्यावाल्याला तो बोलून घेतो. पण त्या अगोदरच सरकारने काहीतरी कारभार करून त्या बर्फाच्या गोळ्यामध्ये विषबाधा व्हावी अशा प्रकारे काहीतरी औषध टाकून त्या मुलांना विषबाधा होते. आणि एवढं होऊन सुद्धा सरकार थांबणार नाही, थांबतच नाही. ती डॉक्टरांना सुद्धा सांगते की कुठलाही डॉक्टर त्या चाळीमध्ये गेला नाही पाहिजे, इथपर्यंत तिचे प्रयत्न असतात. पण देवाची कृपा होते आणि एक डॉक्टर तिथे येतो. सगळे मुलं व्यवस्थित असतात. दुसऱ्या दिवशी सखी त्या परीला विचारते, काय ग बाळा, आता बरी आहेस ना तू? आणि त्यावर तिची आई म्हणते, दूर व्हायजा माझ्या पोरीपासून, तुझ्यामुळे माझी पोरगी मरता मरता वाचे गेली. तू बर्फाचा गोळा दिलाच नसतास ना, ह्या सगळा घडलाच नसता. आणि दुसऱ्या मुलाची आई लगेच म्हणते, तू जबाबदार आहेस या सगळ्यांना. त्यावर परीची आई लगेच म्हणते, तू सुद्धा तुझ्या आवशीसारखंच झालंस, आता आमका कायक ऐकायचा नाही या सखीनं, बस ही चाळ सोडून जावास बस. आणि कान्हा हे सगळं लांबून ऐकत असतो. आणि इकडे सरकारला एक अनोळखी माणूस अनोळखा नंबर फोन करतो आणि म्हणतो, चाळीतलं एकही लेकरू मेलं नाही, सगळे सुरक्षित आहेत. आणि सरकार स्वतःशीच म्हणते, कोण आहे हा माणूस? आता आपल्याला येणाऱ्या काही भागामध्येच कळणार आहे की हा माणूस नेमका कोण आहे. तो गाडीतला काठीवाला आहे, त्याचा माणूस आहे की अजून काही. पुढचे एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये.